बातमी क्रिकेट विश्वातील. युएईचा कर्णधार मुहम्मद वसीमने रचला इतिहास, ठरला पहिलाच टी ट्वेंटी फलंदाज. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. आशिया चषक दोन हजार पंचवीस मध्ये युएईच्या संघाने ओमानवर विजय मिळवला आहे. या विजयात युएईचा कर्णधार मुहम्मद वसीमच्या एकोणसत्तर धावांच्या खेळीचं मोठं योगदान आहे. या खेळीसह वसीमने मोठा विश्वविक्रम रचला आहे. मुहम्मद वसीम आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये सर्वात जलद तीन हजार धावा करणारा फलंदाज बनला आहे. त्याने या बाबतीत इंग्लंडचा धडाकेबाज फलंदाज जोस बटलरचा विक्रम मोडला आहे. त्याने एकोणीसशे सत्तेचाळीस चेंडूंमध्ये तीन हजार धावा पूर्ण केल्या, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या जोस बटलरने दोन हजार अडुसष्ट चेंडूंमध्ये तीन हजार धावा पूर्ण केल्या होत्या. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा फलंदाज एरोन फिंच तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याने दोन हजार सत्याहत्तर चेंडूत तीन हजार धावा पूर्ण केल्या होत्या. ही आत्ताची मोठी बातमी.